जिल्ह्यातील रुग्णांना स्वस्त दरामध्ये औषधी उपलब्ध व्हावी यासाठी शासनाच्या करारानुसार इरविन रुग्णालय परिसरात खासगी जेनेरिक मेडिकलचे बांधकाम करण्यात आले होते. हे मेडिकल शॉप उभारून वर्ष उलटले, मात्र ते अजूनही सुरू झालं नाही. त्यामुळं ग्राहकांना खासगी मेडिकलमधून महागडी औषध खरेदी करावी लागत असल्याची वेळ आली आहे. शासकीय रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना सर्वच प्रकारची आरोग्य सेवा निशुल्क देण्यात येत आहे. या संदर्भातील शासन निर्णय देखील 13 ऑगस्ट 2023मध्ये राज्य सरकारने जारी केला होता. मोफत उपचारासोबतच रुग्णांना आवश्यक औषधीही निशुल्कच उपलब्ध करण्यासंदर्भातील सूचनाही आरोग्य विभागाला या शासन निर्णयातून देण्यात आल्या आहेत. परंतु तरीही अनेक वेळा रुग्णांना आवश्यक औषधी वेळेत रुग्णालयात उपलब्ध होत नाही. अशा परिस्थितीमध्ये रुग्णांना बाहेरून महागडी औषधं विकत खरेदी करावी लागतात. त्यामुळं शासन स्तरावरच शासकीय रुग्णालय परिसरात खासगी जेनेरिक मेडिकल उभारण्यासंदर्भातील करार करण्यात आला होता. या करारानुसार जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात एक वर्षापूर्वी हे मेडिकल उभारण्यात आलं होतं. मात्र एक वर्ष उलटल्यानंतरही कुलूप बंदच असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यासाठी CS कडून सकारात्मक पाठपुराव्याची गरज आहे. इरविनमध्ये जेनेरिक मेडिकल सुरू करण्याबाबत National Federation of Pharmacists Procurement Processing and Retailing Cooperative of India या संस्थेशी 20 वर्षाचा करार आरोग्य विभागानं केला आहे. या करारानुसार वर्षभरपूर्वीच जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरातील मेडिकलचे काम देखील पूर्ण झाले.